कॉमर्स क्षेत्रातील विद्यार्थ्यांसाठी सुवर्ण संधी.
सर्टिफाईड अकाउंटंट कोर्स. आता कॉलेजला असतानाच बना professional accountant. Sunshine International Institute of Commerce आपल्यासाठी घेऊन येत आहे प्रॅक्टिकल बेस कोर्स, 100% जॉब गॅरंटीसह, ऑन स्टॅम्प पेपर.
या कोर्समध्ये GST theory plus return filing practical,
Tally Prime accounting software,
income tax basics,
Excel अकाउंटिंगसाठी आवश्यक skills,
finalisation of accounts, bank reconciliation
आणि बरेच काही. याच्याबरोबर अनेक फायदे देखील, जसे की 100% job guarantee on stamp paper,
अनुभवी ट्रेनर्स कडून 100% प्रॅक्टिकल ट्रेनिंग,
कोर्स पूर्ण झाल्यावर प्रमाणपत्र,
नोकरीसाठी प्लेसमेंट सहाय्य.
नोकरीची खात्री, प्रॅक्टिकल कौशल्य आणि प्रोफेशनल भविष्य यासाठी आजच नाव नोंदवा.
Sunshine International Institute of Commerce, Varad plaza, Baramati बँकेच्या वर, नारळी बाग, फलटण, जिल्हा सातारा.
अधिक माहितीसाठी संपर्क 7776978746 किंवा 7711866868.
पिता क्रांतीसूर्य महात्मा फुले यांच्या बोर्डाची विटंबना राशीन या ठिकाणी झाल्याबद्दल समस्त ओबीसी समाजातर्फे आम्ही त्याचा जाहीर निषेध करतो आणि आपल्या जवळील वीर या गावात ओबीसी बांधवाची जी अमानुष मारहाण झाली, त्याचा धिंड काढली गेली, त्या घटनेसाठी मी गृह खात्याला विनंती करतो की तात्काळ या गुन्हेगारांना अटक करून कडक कारवाई करावी ही विनंती. जय ओबीसी.
क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांच्या चौकातील नामफलकाची ज्या पद्धतीने समाजकंटकांनी विटंबना केली आहे, त्याविषयी आम्ही सर्व समाज बांधव म्हणून व सर्व बहुजन, सर्व ओबीसी मिळून त्या घटनेचा जाहीर निषेध करत असून यासारख्या घटना जर पुन्हा घडल्या तर आम्ही प्रसंगी तीव्र आंदोलन करू. जय ज्योती, जय क्रांती.
सकल ओबीसी समाज मागील 2 दिवसापूर्वी जी राशीनमध्ये घडलेली घटना आहे ती अत्यंत निंदनीय आणि खेददायक आहे. अशा प्रकारे या महाराष्ट्रात सर्व समाज गुण्यागोविंदांना नांदत असताना चार समाजकंटकाने येऊन असा उद्रेक करणं फार चुकीचं आहे आणि याच्यावरती महाराष्ट्र सरकारनं लवकरात लवकर त्यांच्यावर कडक कारवाई करून त्यांचा बंदोबस्त करावा व अशी घटना परत कुठेही घडू नये अशा प्रकारची त्यांना शिक्षा द्यावी ही फलटण तालुका सकल ओबीसी समाजातर्फे आम्ही सर्वजण मागणी करत आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.